SANGLI शहरातील मोठी वर्दळ असलेल्या गणपती मंदिरासमोर राहुल संजय साळुंखे याच्यावर सपासप वार करून खून करण्यात आला होता. या प्रकरणी चौघांना शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेने 12 तासात जेरबंद केले. पूर्वीच्या वादातून हा खून केल्याची कबुली त्यांनी दिली. अनिकेत उर्फ मोन्या संजय सलगरे 19, भूषण संजय ऐडके 26, राहणार दोघे गवळी गल्ली, अभिषेक सतीश भोजने वयवर्ष 20, शामराव नगर अरिहंत कॉलनी, अक्षय चंद्रकांत सलगरे 27, राहणार गवळी गल्ली अशी संशयितांची नावे आहेत. त्यात एक अल्पवयीन मुलाचा समावेश असून त्याला ताब्यात घेतलं आहे. दरम्यान संशयितांना ताब्यात घेतल्यानंतर न्यायालयात हजर करण्यात आले. त्यांना 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. गुन्ह्यातील जखमी तेजस प्रकाश कारंडे यांनी फिर्याद दिली. आज सकाळी संशयितांच्या घरावर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी बंदोबस्त तैनात केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.